मला माहीत नाही असं किती जण खातात, पण भोपळ्याच्या पुऱ्या शिळ्या झाल्या ना की मला त्या चहामध्ये डीप करून खायला खूप आवडतात. बऱ्याच जणांना ऐकायला हे ऑड वाटेल, पण खरंच मला तशा आवडतात आणि भोपळ्याच्या भाजीपेक्षाही भोपळ्याच्या पुऱ्या खरंच खूप छान होतात. मी आज भोपळ्याच्या पुऱ्या बनवल्या होत्या, त्याचाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर हा शेअर करते आहे. इथे मी ना भोपळा घेतला आहे. हा भोपळा ना गावावरून माझ्या बहिणीने मला दिला होता. तो आहे जवळपास अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त असेल. आधी भोपळ्याच्या ना बिया स्वच्छ सगळ्या काढून टाकल्या आणि मग स्वच्छ भोपळा सगळा धुवून घेतला. धुवून घेतल्यावर त्याची साल पण काढून टाकली आणि ना मी किसून भोपळ्याच्या पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळे भोपळा आधी किसून घेतला. किसून घेतल्यामुळे काय होतं ना, तो खूप पटकन शिजतो, म्हणून भोपळा इथे मी सगळा व्यवस्थित छान किसून घेतला. भोपळा पूर्ण किसून झाल्यावर गॅसवरती ना मी इथे भांडं गरम करायला ठेवलं. भांडं म्हणजे आम्ही याला ना लंगरी म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा मला. तर लंगरीमध्ये मी ना 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. साजूक तुपावरती मी ना हा थोडासा परतून घेणार आहे, म्हणून 2 चमचे साजूक तूप भांड्यात घातलं आणि किस जो होता भोपळ्याचा तो किस मी याच्यामध्ये घालून घेतला. आता हा किस आहे ना भरपूर असा एक तुम्हाला वाटतो की पूर्ण भांडं भरून गेलं आहे, पण ना भोपळा जसा शिजतो ना तसा खूप कमी कमी होत जातो. तर 1-2 मिनटात बघा हा भोपळा जो आहे ना तो एकदम शिजून थोडा पूर्ण कमी होऊन जाईल. 2 ते 3 मिनटं शिजवून झाल्यावर ना त्याच्यामध्ये एक मी मोठी वाटी भरून पूर्ण गूळ घालून घेतला आहे. मोठी वाटी ना ही मी गच्च भरून घेतलेली आहे गुळाने आणि तेवढा घातलेला आहे. तुम्हाला हवा असेल ना तुम्ही कमी जास्त थोडासा गूळ केला तरी चालेल, पण मी एवढा गूळ घालून घेतलेला आहे. आणि हे ना परत व्यवस्थित परतून घ्यायचं. आपल्याला गूळ आहे ना पूर्ण म्हणजे हे भोपळा शिजवून घ्यायचा ह्या गुळामध्ये, तो शिजतो व्यवस्थित पटकन. भोपळा शिजायला काही खूप जास्त वेळ लागत नाही. गुळाचं पण पाणी झालेलं आहे पहा. आणि आता भोपळा ना ह्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 1-2-3 मिनिटांनी ना पूर्ण हे जे आहे ना भोपळा गुळ आहे ना तो पण पूर्ण विरघळून त्याचं पाणी पण आहे ना ते पण आटत जातं. आणि जसं ते आटत येईल ना तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इथे ना वेलची पावडर घालून घेतली आणि पूर्ण गुळाचं पाणी एकदम पूर्ण आटल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता असं भोपळा आपला शिजून तयार झालेला आहे. आणि आता हा भोपळा, हा जो शिजलेला जो किस आहे भोपळ्याचा तो मी परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये ना मी पीठ घातलं. आता पीठ मी माझा हा डाव जो आहे ना मोठा, हा भरून मी 3 डाव हा पीठ याच्यामध्ये घातलं होतं आणि चमचा मोठा चमचा पूर्ण भरलेला आहे वरपर्यंत. आणि मग मी ते मळून घेतलं. पण मळल्यानंतर ना आपल्याला समजून येतं की हाताला ना खूप सैलसर लागत आलं ना, माझ्या हाताला खूप सैलसर लागत होतं, म्हणून मी अजून 1 चमचा भरून पीठ घातलं. आता मी हे सगळं अंदाजानेच घातलेलं आहे. आणि मग हे पीठ आहे ना व्यवस्थित घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला हाताला जाणवतं जर सैलसर झालं असेल ना मग त्याच्या पुऱ्या नीट होणार नाहीत. आणि असा घट्ट असा त्या ह्याचा पिठाचा मी गोळा मळून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं ना बाजूला ठेवून द्यायचं, एक 15-20 मिनटं तो मळून झाल्यानंतर बाजूला ठेवून द्यायचं. आता गॅसवरती मी कढई गरम करत ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातलं आहे. या पुऱ्यांना काही खूप जास्त तेलकट होत नाहीत आणि ना खूप जास्त काही तेल पण या पुऱ्यांना लागत नाही. आता एक आपल्या अंदाजाने एक साईजचा आपल्याला किती लहान मोठ्या जशा पुऱ्या करायच्या असतील तसा एक गोळा घ्यायचा आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या आधी लाटून आहे ना मी बाजूला काढून घेतल्या आहेत. एक 10 15 पुऱ्या अशा लाटल्या आहेत आणि मी बाजूला ठेवून देत आणि मग मी नंतर एकदाच तेल गरम झाल्यावरती त्या तळून घेणार आहे. आणि खरं सांगते या पुऱ्यांना एवढ्या छान मस्त झाल्या होत्या ना, अगदी खूप जाड नाही लाटायच्या आणि खूप पातळ पण नाही लाटायच्या. आणि सगळ्या पुऱ्या तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दिसत आहेत की सगळ्या पुऱ्या अशा एकदम व्यवस्थित छान फुगून आल्या होत्या आणि चवीला पण अगदी छान झाल्या होत्या. माझ्या चॅनलवर ना मी जसं माझ्या घरात बनवल्यात ना तशा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या, त्याच्यामध्ये कोणतंही फिल्टर लावलेलं नाही आहे किंवा काही नाही. आणि मी खूप असं एकदम सागरं संगीत नाही केलं, जसं मी बनवलं तसं साधी सरळ आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर इथे रेसिपी सगळ्या शेअर केल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपींना लाईक करा, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं तुम्हाला सगळ्यांना फ्री आहे. आणि ह्या पुऱ्या पहा, सगळ्या पुऱ्या अगदी व्यवस्थित टम्म छान फुगल्या होत्या. तुम्हीही ही रेसिपी नक्की घरी बनवून पहा आणि आवडली असेल तर लाईक करा. Thank you.